नाशिकमधील शेतीमाल व वाहन चोरीचा पर्दाफाश, म्हसरूळ पोलिसांची मोठी कामगिरी. नाशिक शहरात शेतीमाल आणि वाहन चोरी करणाऱ्या टोळीचा म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने पर्दाफाश केला आहे. या प्रकरणात 5 गुन्हे उघड करत पोलिसांनी 2 आरोपींना जेरबंद केले असून 10 लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या यशस्वी कारवाईचं नेतृत्व पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक, उपायुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त श्रीमती पद्मजा बढे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. 10 जून रोजी गुन्हे शोध पथक पेट्रोलिंग दरम्यान दिंडोरी रोडवरील हनुमान मंदिराजवळ सापळा रचून आरोपी योगेश गांगुर्डे याला ताब्यात घेतलं. त्याच्या चौकशीत शेतीमाल चोरी आणि वाहन चोरीचे अनेक गुन्हे उघड झाले. तपासादरम्यान आरोपीने सांगितले की त्याने आपल्या साथीदारासोबत मिळून पिकअप गाड्या चोरून त्या शेतीमालाच्या चोरीसाठी वापरल्या आहेत. हे माल चोरून तो शहरात विक्रीस आणत होता. पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून जप्त केलेला मुद्देमाल पुढीलप्रमाणे: 3 महिंद्रा पिकअप गाड्या, अंदाजे किंमत 8,50,000 रुपये, एक होंडा दुचाकी व 2 मोबाईल सुमारे 84,500 रुपये आणि 32 क्विंटल शेतीमाल, ज्यात सोयाबीन, गहू आणि तांदूळ यांचा समावेश, अंदाजे किंमत 1,53,000 रुपये. एकूण जप्त मुद्देमालाची किंमत तब्बल 10,87,500 रुपये. या कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, पोलीस निरीक्षक सुनील पवार, दीपक पठारे आणि त्यांच्या चमूतील इतर कर्मचाऱ्यांचा महत्त्वाचा वाटा राहिला. म्हसरूळ पोलिसांच्या या तडाखेबंद कामगिरीमुळे शेतीमाल चोरी करणाऱ्या टोळीला जबरदस्त धक्का बसला आहे आणि शेतकऱ्यांमध्ये दिलासा निर्माण झाला आहे.